मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. आपणही शेअर मार्केटमध्ये आल्यानंतर पोर्टफोलिओ बनवलेला आहे, परंतु हा पोर्टफोलिओ तीन वर्षामध्ये या पोर्टफोलिओनं शंभर टक्केच्या जवळपास रिटर्न बनवून दिलेले आहेत. म्हणजे पैसा ह्या पोर्टफोलिओने डबल केलेला आहे. तर हा पोर्टफोलिओ तो बघूच, परंतु आपण जो पोर्टफोलिओ बनवलेला आहे तो जर तेवढा वाढत नसेल किंवा तो जर मायनस असेल, आपण वर्ष दोन वर्ष तीन वर्षापासून तो पोर्टफोलिओ बनवलेला आहे परंतु पोर्टफोलिओ वाढत नाही किंवा स्पीड कमी आहे किंवा मायनस असेल तर आपल्याला पोर्टफोलिओ रिबॅलन्स करावा लागेल. म्हणजे आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला मित्रांना सांगितलं, नातेवाईकांना सांगितलं, असं कोणाकोणा सांगितलं किंवा माझ्या विचारानं मी एक एक शेअर जे ॲड करत गेलो तो शेअर जर चालत नसेल किंवा मायनस झाला असेल तर तो मला बाजूला करावा लागेल, तरच माझा पोर्टफोलिओ चांगला गती घेऊ शकतो. मग ह्या जागी मला आपल्या चॅनलवर आपण तुम्ही पाहत असाल की ज्या कंपनीचे सी ए जी आर पंचवीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहेत असेच अशाच कंपनीची चर्चा आपण करत असतो. पंचवीस टक्क्याच्या पुढं म्हणजे सव्वीस टक्क्याच्या आसपास जर सी ए जी आर मिळत असेल तर दहा वर्षामध्ये कंपनी दहा पट पैसा बनवते, जर आपल्याला सव्वीसचा सी ए जी आर मिळत असेल तर. आणि माझा पोर्टफोलिओ जर तसा ग्रो होत नसेल, तसा वाढत नसेल तर माझ्या पोर्टफोलिओमध्ये ज्या चुका झाल्या आहेत, ज्या की मला माझ्या ध्येयापासून लांब घेऊन चालल्यात. माझं ध्येय जे आहे की मला शेअर मार्केटमधून भविष्यामध्ये असा पैसा मिळाला पाहिजे की मी आर्थिकदृष्ट्या सक्षम झालो पाहिजे. तर तसं जर होत नसेल, माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी जर काही कंपन्या मला काढाव्या लागत असतील ज्या की माझ्या ध्येयापासून मला मागं ओढत आहेत, खाली ओढत आहेत, तर त्या कंपन्या मला लॉसमध्ये असल्या तरीही काढाव्या लागतील, कारण हा लॉस हळूहळू वाढत जाईल, माझ माझा पोर्टफोलिओ ग्रो होणार नाही. आणि जर आपण हजार रुपये जर लावले असतील तर हजार रुपयाचे नऊशे झाले असतील तर शंभर रुपये सोडून देऊन ते आपण पोर्टफोलिओमधून त्या काढून टाकल्या पाहिजेत, कारण त्या लॉस हळूहळू वाढवत जाणार आहेत. जाऊ द्या, हजार रुपये गेले तरी हरकत नाही, हजार रुपये आपण पुन्हा कमवू शकू, परंतु ह्या हजार रुपये वाढण्याच्या आशेनं जे आपण दोन तीन वर्ष थांबलो ते तीन वर्ष आपल्या आयुष्यातले परत येणार नाहीत. तर हे फार महत्त्वाचं आहे की ह्या तीन वर्षामध्ये हेच हजार रुपये जर मी दुसऱ्या ग्रो होणाऱ्या चांगल्या फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत लावले असते तर माझे पैसे वाढले असते. तर ह्या चुका मला दुरुस्त कराव्या लागतील ज्या की मला ध्येयापासून खाली ओढत आहेत.
असं नाही की माझा पहिलाच प्रयत्न सर्वश्रेष्ठ असायला पाहिजे. मी पोर्टफोलिओ बनवलेला आहे, मी प्रयत्न केलेला आहे, पण तो पहिलाच प्रयत्न सर्वश्रेष्ठ असेल असं नाही. त्यामुळं माझ्या प्रयत्नामध्ये जर काही चुका झाल्या असतील तर त्या मला दुरुस्त कराव्या लागतील. अशा भरपूर कंपन्या आपण आपल्या चॅनलवर चर्चा करत असतो, दाखवत असतो, त्याचे फंडामेंटल दाखवत असतो की ज्या की पंचवीस तीस टक्क्यापेक्षाही जास्त रिटर्न देणारे आहेत. आणि अशा कंपन्या शोधण्यासाठी काय करायचं, अशा कंपन्याचे फंडामेंटल बघण्यासाठी काय करायचं, ही सगळी चर्चा आपण मोफत ह्या चॅनलवर तुम्हाला देत असतो. जी की शेअर मार्केटचे जे बाहेर जे क्लास घेणारे जे लोक आहेत तेही एवढी माहिती देणार नाहीत. एवढी माहिती बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी तुम्हाला चॅनलवर समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हालाही त्या याव्यात म्हणून मी त्या सगळ्या गोष्टी डिटेल तुम्हाला दाखवत असतो. तर एवढी सगळी व्यवस्था असल्यानंतर मला मार्केटमधून पैसा कमवण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. फक्त माझी इच्छा पाहिजे की मला ते करायचं आहे. मागं मी तुम्हाला एक एकलव्य आणि हिरकणीचं उदाहरण दिलं होतं. त्या उदाहरणामध्ये त्या एकलव्याची आणि हिरकणीची इच्छा होती म्हणून एकलव्य लव्य हा अर्जुनापेक्षा श्रेष्ठ धनुर्धर झाला आणि हिरकणी अंधाऱ्या रात्रीमध्ये तो कडा उतरून खाली गावामध्ये गेली होती. आजही दिवसा तो कडा कोणी उतरू शकत नाही. ती हिरकणी अंधाऱ्या रात्रीत तिनं तो कडा उतरला होता. त्या प्रयत्नामागे दोघाच्याही, हिरकणीच्या आणि एकलव्याच्या प्रयत्नामागे जर काय गोष्ट असेल तर ती होती इच्छा. मला हे करायचंच आहे अशी इच्छा होती म्हणून त्यांनी ती केली. परंतु इच्छेच्या मागं अजून एक गोष्ट लागते, ती म्हणजे गरज. गरज असेल तरच इच्छा होईल. पोट भरलेलं असेल, गरज नाही तर जेवणाची इच्छा होणार नाही. तर गरज पाहिजे. जेवढी तीव्र गरज तेवढीच तीव्र इच्छा आणि तेवढाच तीव्र प्रयत्न. त्यामुळं गरज असेल, आपल्याला पोर्टफोलिओ बनवला आपण, तो जेवढी आपली तीव्र गरज आहे की मला बनायचं म्हणजे बनायचंच, लोक करोडपती बनू शकतात, मी का नाही, जर ही इच्छा ठेवून मी मार्केटमध्ये आलो असेल तर मीही बनू शकतो, मला कोणीही रोखू शकत नाही. म्हणजेच काय की बाजारातून आपण चांगला पैसा मिळवू शकतो व यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे प्रयत्न करत राहिलं पाहिजे. न जाणू कोणता प्रयत्न मला यशाचे दार उघडून देईल आणि जेव्हा मी यशस्वी होईल तेव्हा लोक माझ्या प्रयत्नाला नाही तर यशाला नमस्कार करत असतात. चला आजचा व्हिडिओ बघू. पण व्हिडिओ बघण्या अगोदर आ तुम्हाला जर चॅनल चांगलं वाटत असेल, या चॅनलवर सांगणारे विचार जर बरे वाटत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा व्हिडिओ हा शोधायला लागू नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ बघूया.
इथं बघा, नमस्कार सर, माझे नाव मेघा आहे, मी सोलापूरची रहिवासी आहे. कोरोनाच्या लाटेमध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याची जी लाट आली होती तेव्हापासून मी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. शेअर मार्केटचे ज्ञान असलेल्या माझ्या मित्रपरिवारापैकी एका सदस्याने मला काही स्टॉकबद्दल सांगितले, त्यामध्ये मी गुंतवणूक केली. पण शेअर मार्केट हे रिस्की आहे ही भीती मनात नेहमीच होती. हे यांचं अगदी शंभर टक्के खरं आहे. आपण पैसा लावायला त्याच्यासाठीच घाबरत असतो की मेहनतीनं कमवलेले आपले हजार रुपये जरी असतील ते जातील का म्हणून आपल्याला भीती आहे. आणि ही जर भीती गेली तर आपण शेअर मार्केटमध्ये पैसा लावून आपणही करोडपती होऊ शकतो. शेअर मार्केटची ही भीती माझ्या मनात असल्यामुळे खूप कमी गुंतवणूक केली. बरोबर सांगितलं त्यांनी, कारण जर आपल्याला भीती असेल तर आपली ही गुंतवणूक कमी असते. सर, मी गृहिणी असल्यामुळे बचतीचा खूप छोटा भाग मी या शेअर मार्केटमध्ये लावला. शेअर मार्केटमध्ये चांगले स्टॉक सांगणारे भेटतील, पण पूर्ण माहिती देऊन भीती घालवणारे फार कमी असतात सर. आणि जोपर्यंत ही भीती तुमच्या मनात राहील तोपर्यंत तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकणार नाही. बरोबर आहे, हे मी ओळखले आहे. तुमच्या चॅनलला भेट दिल्यानंतर शेअर मार्केटमधील ही भीती माझी दूर झाली आहे आणि मी माझा पोर्टफोलिओ आता वाढवण्याचा विचार करत आहे. चांगली गोष्ट आहे, तुम्ही पोर्टफोलिओ वाढवा, पैसे बिनधास्त शेअर मार्केटमध्ये लावा, तुमचा एक रुपयाही जाणार नाही. फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत पैसे लावले पाहिजेत. जुने घेतलेले शेअर चांगले होते, पण भीती असल्यामुळे मी पैसे कमी लावले. आता मला शेअर मार्केटचे जे ज्ञान प्राप्त झाले आहे त्यामुळे माझ्या मनातील भीती कमी झाली आहे आणि त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार सर, धन्यवाद. माझ्या परिवारामध्ये माझे पती, दोन मुली आहेत. त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी मला पैसा बनवायचा आहे. चांगली गोष्ट आहे, यांना दोन मुलीच आहेत आणि या दोन मुलीसाठी यांनी शेअर मार्केट निवडलेलं आहे. ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे, कारण बाहेर कुठेही एफ डी केलं तरीही किंवा तुम्ही म्युच्युअल फंडाकडे गेले तरीही तुम्हाला तेवढी रक्कम मिळणार नाही जेवढी की बाजारातून मिळू शकते. म्हणून मी शेअर मार्केटमध्ये आले. असं कोणतंही चॅनल मला भेटलं नाही ज्याने माझा कॉन्फिडन्स वाढेल, पण मी न घाबरता शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकेल. पण तुम्ही तुमच्या चॅनलवर जे नॉलेज शेअर करता त्यामुळे मला खूप खूप कॉन्फिडन्स प्राप्त झाला आणि आता माझी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक ही नक्कीच वाढवेल आणि माझ्या मुलीसाठी मी पैसा बनवेल. सर, मी घेतलेले तिन्ही स्टॉक मी एकदाच जुलै दोन हजार एकवीसमध्ये घेतले आहेत. त्यानंतर हे स्टॉक विकण्याची किंवा अजून स्टॉक ॲड करण्याची हिंमत मी केली नाही. तुम्ही मला पोर्टफोलिओ रिव्ह्यू करा करावा आणि पुढील गुंतवणुकीसाठी मला मार्गदर्शन करावे. इथं तुम्ही बघू शकता, ह्या पोर्टफोलिओमध्ये फक्त तीन स्टॉक आहेत आणि पोर्टफोलिओ जवळपास डबल झालेला आहे. म्हणून मी म्हणत असतो की पैसा किती लावला हे महत्त्वाचं नाही, तर पैसा कुठं लावला हे महत्त्वाचं आहे. जास्त शेअर घेतल्यानंतर पोर्टफोलिओ जास्त ग्रो होईल असं नाही. फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत पैसा लावला तर ते दोन कंपन्या असो, एक कंपनी असो, दहा कंपन्या असो, तर ते वाढणारच आहेत. फक्त आपण एकापेक्षा जास्त का घेतो? कारण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या असल्या पाहिजे, म्हणून मी एकापेक्षा जास्त कंपन्या घ्यायचं ठरवलेलं असतं, म्हणून त्या मी घेतल्या पाहिजे, ज्यामुळे की माझ्या पोर्टफोलिओची ही रिस्क जी आहे ती कमी राहील, म्हणून एकापेक्षा जास्त कंपन्या घ्यायच्यात. यांनी तर फक्त तीनच स्टॉक घेतलेले आहेत. कोणते स्टॉक घेतलेत आपण बघूया. इथं बघू शकता तुम्ही, गुंतवणूक किती आहे, अठ्ठेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद रुपयाची गुंतवणूक आहे आणि चौवेचाळीस हजार सहाशे एकतीस रुपयाचं प्रॉफिट झालं आहे ब्याण्णव पॉईंट तेवीस टक्क्याचं, म्हणजे जवळपास पोर्टफोलिओ हा डबल होत आलेला आहे. कोणते शेअर घेतलेले आहेत इथं खाली बघा, शेअर आहेत अफेल इंडिया, एकाच चार्टमध्ये सगळं येऊन गेले. अफेल इंडिया घेतलाय, वीस शेअर घेतलेले आहेत आठशे पंच्याण्णवला आणि सध्या चौदाशे ब्याऐंशी चालू आहेत. दीपक नायट्रेट घेतले, कंपनी चांगली आहे, मस्त कंपनी आहे म्हणूनच पैसा बनला आहे. इथून पुढेही तुम्ही कंपनी ठेवू शकता, याच्यामध्ये अजूनही ॲड करू शकता, कंपनी अजूनही अंडर व्हॅल्यूडमध्येच आहे. दीपक नायट्रेट दहा शेअर घेतलेले आहेत दोन हजार एकशे पंचवीसला आणि सध्या प्राईस चालू आहे तीन हजार, नऊ हजाराचं नऊ हजार सातशे रुपयाचं प्रॉफिट आहे, पंचेचाळीस टक्के, इथं पासष्ट टक्के. आणि ट्यूब इन्व्हेस्टमेंट ऑफ इंडिया घेतलेला आहे, आठ शेअर घेतलेले आहेत, एक हजार एकशे बावन्न अव्हरेज प्राईस आहे, दोनशे एक्कावन्न टक्क्याचे रिटर्न झालेले आहेत, तेवीस हजार एकशे एक्क्याऐंशी रुपयाचं प्रॉफिट आहे आणि सध्या प्राईस चालू आहे चार हजार पन्नासची. तर मित्रांनो, ह्या तीन कंपन्या आपण आता बघितल्या, परंतु यांचं जर होल्डिंग पॉवर जर तुम्ही पाहिली तर ह्या होल्डिंग पॉवरमुळंच यांना आज शंभर टक्क्याचे रिटर्न जवळपास मिळत आलेले आहेत. यांनी होल्ड केलं. आता अफेल त्यांनी घेतलेली आहे जून एकवीसला, त्यांनी सांगितलंय जून एकवीसला अफेल घेतलेली आहे. तर जून एकवीसपासून आतापर्यंत अफेलमध्ये काय घोळ झाला आणि किती दिवस ती कंपनी खाली होती हे आपण बघू शकतो. आठशे पंच्याण्णवला घेतलेली आहे अफेल. इथं अफेलचा चार्ट आहे, वर तुम्ही नाव बघू शकता अफेल इंडिया. आणि ह्या कंपनीचा जर आपण चार्ट बघितला इथं तर जून एकवीसला त्यांनी घेतलेली आहे आणि जून एकवीस म्हणल्यावर कुठं आलं तुम्ही बघू शकता, जवळपास इथं इथं त्यांनी प्राईस घेतली आहे नऊशेच्या पुढं, आठशे नऊशेच्या आसपास. तर इथून कंपनी चौदाशेपर्यंत गेलेली कंपनी पुन्हा खाली आली, इथं पुन्हा त्याच्यापेक्षा इथं खाली आली, पण त्यांनी विकली नाही, त्यांनी होल्ड केली. होल्ड केल्यामुळं पैसा बनत नाही बाबा, एकवीस गेलं, बावीस गेलं, तेवीस गेलं आणि तेवीसच्या पुढं आल्यानंतर कंपनीनं जर पैसे बनवले नाही तर त्यांनी न विकता होल्ड केलं आणि तिथून आता पैसा बनत असलेला त्यांना पाहायला मिळतंय. म्हणून सोल्ड नाही तो होल्ड करा. चांगल्या कंपनीमध्ये जर तुम्ही होल्ड केलं तर तुमचाही पैसा बनू शकतो.
इथं त्यांची दुसरी जी कंपनी आहे दीपक नायट्रेट, यांची एक चूक झालेली मी तु तुम्हाला सांगतो. त्यांनी ती चूक कबूलही केली, कारण त्यांनी हिंमत होत नव्हती म्हणून यामध्ये कंपन्यामध्ये ॲड केली नाही. पण ह्या कंपन्यामध्ये जर ॲड केली असती तर अजूनही त्यांचा पैसा जास्त झाला असता. दीपक नायट्रेट त्यांनी घेतलेली आहे, ही आठशे पंच्याण्णवला घेतली होती, ही एकवीसशे पंचवीसला घेतलेली आहे दीपक नायट्रेट. एकवीसशे पंचवीसपासून दीपक नायट्रेटचं काय झालं आपण इथं बघू. ही दीपक नायट्रेट एकवीसशे पंचवीसला घेतलेली आहे जूनमध्ये त्यांनी, तर जून जवळपास इथं आलेला आहे, जून एकवीस, तर इथं घेतलं, तिथून चांगली तीन हजाराच्या पुढं गेलेली कंपनी इथं बघू शकता. पण त्याच्यानंतर पुन्हा कंपनी खाली आली, त्यांच्याच किमतीच्याही खाली आली होती, इथं पुन्हा तिथंच खाली आली होती. परंतु एक गोष्ट जर लक्षात ठेवली आपण तर ही होल्डिंग जर केली नसती त्यांनी तर हा पैसा इथून इथपर्यंतचा बनला नसता. इथं दोन वर्षात तीन वर्षात पैसे बनले नाही म्हणून ते त्यांनी जर विकलं असतं तर पैसा बनला नसता. तर घाबरू नका, मार्केट हे घाबरवत असते. तर असं न घाबरता जर होल्ड केलं तर आपलाही पैसा बनू शकतो. आणि ह्या दीपक नायट्रेटमध्ये काय झालं माहिती आहे का, इथं तुम्ही बघू शकता की इथं हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स हा खाली पडत येत होता आणि त्याचे जे सपोर्ट जे होते तर इथं बघू शकता खालचा सपोर्ट हा त्याच्या खाली झाला, त्याच्या खाली झाला, पण इथं सपोर्ट खाली झाला नाही. इथं एक डब्ल्यू पॅटर्न पण बनलेला आपण बघू शकतो, डब्ल्यू पॅटर्न पण बनलेला आहे. इथं बघू शकता हा डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे आणि कंपनी वर निघालेली आहे. आणि इथं डब्ल्यू पॅटर्न बनतेवेळी इथं तुम्ही बघू शकता हा विकली चार्ट आहे आणि इथं जर बघितलं तर जवळपास दोन महिने कंपनी सतराशे पन्नासच्या अठराशेच्या जवळ चालत होती. लक्षात येते की नाही? म्हणजे कंपनी जर खाली पडणार असती तर इथूनच कंपनी खाली आली असती इथपर्यंत, पण इथं खाली न येता ती इथंच थांबली. याचाच अर्थ इथून कंपनी वर जाणार आहे याचे इंडिकेशन इथं चार्टमध्ये दिसत होते. कंपनी दोन महिन्यापासून एकाच जागेवर खेळत होती, तर इथंच कळायला पाहिजे की कंपनी इथून आता वर जाणार आहे. मग त्याचा फायदा मी कसा घेतला मी तुम्हाला दाखवतो ते. इथं बघू शकता दीपक नायट्रेट माझा आवरिंग ॲव्हरेज काय आहे बघा सतराशे चौऱ्याण्णव, म्हणजे साडेसतराशे ते अठराशेमध्ये ही कंपनी ज्यावेळेस चालत होती त्यावेळेस मी ही कंपनी खरेदी केली. तर हे आपण केलं पाहिजे. मी तुम्हाला मागे एकदा दाखवलेलं आहे की कॅम्पसचं माझं बाईंग ॲव्हरेज जे होतं ते दोनशे एकतीस होतं आणि कॅम्पस दोनशे वीसपर्यंत येऊन गेला होता. त्याच्यानंतर पुन्हा दोनशे शहात्तरला मी त्याला बाय कर केलं आणि माझं बाईंग प्राईस जे आहे ते दोनशे एकोणचाळीसपर्यंत गेलं. तर खाली आल्यानंतर कंपनीचं तुम्हाला त्या चार्टमध्ये दिसलं पाहिजे की इथून कंपनी आता वर जाणार आहे. ते हळूहळू तुम्ही जसं मार्केटमध्ये राहाल तसं तुम्हाला ह्या चॅनलवरही मी सांगत जाईल की आता इथून कंपनी वर जाणार आहे. तर इथं क्लिअर समजत होतं की दोन महिने कंपनी एका जागेवर आहे, म्हणजे इथून कंपनी वर जाणार आहे. बरं, इथं जरी आपण घेऊ शकलो नाही तर हा सपोर्टवर गेला होता, हा सपोर्टवर गेला होता, हा सपोर्ट कंटिन्यू सपोर्टवर जात होते आणि त्यामुळं आपण इथं कुठंतरी खरेदी करायला पाहिजे होती, तर आपल्याला हा फायदा मिळाला असता. पुढची त्यांची जी कंपनी आहे ती इथं बघू शकतो आपण.
Tube investment of India ही त्यांनी अकराशे बावन्नला खरेदी केलेली आपण इथं बघा, अकराशे बावन्नला यांनी खरेदी केलेली आहे. तर ही कंपनी इथं जर पाहिलं तर ही कंपनी चांगली चाललेली आहे. जूनमध्ये त्यांनी एकवीस जूनला इथं खरेदी केलेली आहे. इथं जवळपास इथं अकराशे बावन्नच्या आसपास इथं इथं किंमत बघू शकता. पण इथून कंपनी कधीही खाली आली नाही. होल्ड करायला त्यांना काही अडचण आली नसेल या कंपनी, पण त्या दोन्ही कंपन्या त्यांना भीती दाखवत होत्या, त्या कंपन्या त्यांनी विकल्या नाही म्हणून आज त्यांना प्रॉफिट झालेला आपण बघू शकतो. तुमच्या तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत, तिन्ही कंपन्या तुम्ही होल्ड करा. तीन वर्षात पैसा जर डबल झाला असेल तर दहा वर्षात दहा पट पैसा होणार आहे. म्हणजे तुमचे पन्नास हजाराचे पाच लाख दहा वर्षात सहज होतील आणि पाच लाखाचे पन्नास लाख पुढच्या दहा वर्षामध्ये होणार आहेत. त्यामुळे पैसा चांगला बनेल. इथून पुढे शेअर मार्केटमध्ये अशा चांगल्या कंपनीत गुंतवणूक करा, निश्चितच भविष्य हे उज्ज्वल असेल. मित्रांनो, हा पोर्टफोलिओ तुम्हाला कसा वाटला तर त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही त्यांना कमेंटमध्ये मार्गदर्शन करू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.